आज सकाळी बागेतून फिरताना एक छोटंसं गवत फूल दिसलं. आकार छोटा होता, पण त्याच्याकडे बघूनच असं वाटलं जणू काही ती एक जीवनाची कहाणीच सांगू बघतंय. काय असेल ती कहाणी? मी माझ्या परीने विचार करण्याचा प्रयत्न केला. बघा मला काय वाटतं. कवितेचं नाव आहे दुवा. झाली सकाळ, झाली सकाळ, उमलले फूल, झाडाचे जणू नवे डूल. आनंदाने न्याहाळले सारे, फुलाला वाटले सारेच न्यारे. वाऱ्यासवे डोलले छान, पानांच्या गर्दीत फुलच सान. तरी तरी सगळ्यांचं लक्ष वेधलं, असाध्य गमक त्यालाच साधलं. फुलपाखराला खुणावून, फुलपाखराला खुणावून बघ म्हणाले मध चाखून. मिळे त्याला मधुरस, कथा कहाण्या याला सुरस. पाहून त्याचे हसत मुख, पाहून त्याचे हसत मुख, प्रत्येकाला लाभे सुख. दिले घेतले काही वाहे, सुगंधाची फिरली द्वाही. दिवसभराचे जीवन, दिवसभराचे जीवन जाणून रचे फूल त्याची जीवनधून. थोडे तूही शिक माणसा, थोडे तूही शिक माणसा, असते मोल निसटत्या श्वासा. म्हणशील म्हणशील आता उद्या उद्या तू, नसे मुळी हा जीवन हेतू. आज सार्थकी लावत जगणे, आज सार्थकी लावत जगणे, हेच असावे जीवन गाणे. असोत वर्षे, असोत वर्षे दिवस असोवा, जीवन असतो छोटा दुवा. कधीही कधीही शाश्वत नसल्या काळा, कधीही शाश्वत नसल्या काळा, जगून घ्यावे वेळोवेळा, जगून घ्यावे वेळोवेळा. धन्यवाद.